नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे MAHARASHTRA TEACHING EXAMS या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपण टी ई टी एक्झाम दोन हजार पंचवीससाठी इंग्लिशची सिरीज सुरू केली. त्या सिरीजमधला हा पुढचा व्हिडिओ बघा. क्लॉजवरती आपण एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आपण टी ई टी मध्ये जे काही पी वाय क्यू विचारले आहेत क्लॉजवरती ते बघितले होते. या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारचे काही पी वाय क्यू बघूया, त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा बघूया. तुम्हाला दोन हजार एकोणावीस साली टी ई टीला प्रश्न विचारलेला होता, I shall go to the place where my friend lives. आणि या ठिकाणी वेअर my friend lives या क्लॉजला अंडरलाईन केलेलं होतं आणि तुम्हाला विचारलेलं होतं की हा कुठला क्लॉज आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऍडजेक्टिव्ह क्लॉज. आपण समजून घेऊ हा ऍडजेक्टिव्ह क्लॉज का आहे. तर बघा, I shall go to the place, मी त्या ठिकाणी गेलं पाहिजे. बघा, मग कुठल्या ठिकाणी गेलं पाहिजे? वेअर my friend lives, जिथे माझे मित्र राहतात. हा जो क्लॉज आहे हा प्लेस विषयी बोलतो आणि प्लेस या ठिकाणी आहे नाऊन, म्हणजे हा जो क्लॉज आहे तो आपल्याला नाऊन विषयी माहिती देतो, म्हणून हा झाला ऍडजेक्टिव्ह क्लॉज. तर मागचा जो काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी नाऊन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज यांचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, पुढचा एक जो क्लॉजचा प्रकार आहे तो आपण समजून घेऊ, Adverb clause of time. It answer the question when does something happen. एखादी घटना कधी घडली याचं उत्तर देण्याचं काम ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम करत असतो. उदाहरण बघा, I clean the entire house. मी सगळं घर काय केलं? क्लीन केलं. या क्लॉजमधनं पूर्ण अर्थबोध होतो, म्हणून हा जो क्लॉज आहे हा मेन क्लॉज आहे. बघा, I clean the entire house while you were sleeping. तू झोपलेला असताना मी सगळं घर क्लीन केलं. तर हा जो क्लॉज आहे हा या ठिकाणी क्लीन जे काही व्हर्ब आहे, मी स्वच्छ केलं, सगळं घर स्वच्छ केलं. कधी स्वच्छ केलं? जेव्हा तू झोपलेला होता. हा जो काही क्लॉज आहे हा आपल्याला व्हर्ब विषयी माहिती देतो आणि वेळेविषयी सांगतो की घर कधी क्लीन करण्यात आलं, म्हणून याला आपण म्हणतो ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम. अजून एक उदाहरण या ठिकाणी बघा, I saw a black limousine as I was walking down the street. बघा, मी काय केली? ब्लॅक लॅमोझिन बघितली, पण कधी बघितली, कुठल्या वेळेला बघितली? जेव्हा मी रस्त्यावरनं चालले होते. हा जो काही क्लॉज आहे हा आपल्याला सॉ या वर्ब विषयी माहिती देतो की मी बघितली, लॅमोझिन बघितली, कधी बघितली? जेव्हा मी रस्त्यावरनं जात होते. हा क्लॉज आपल्याला वर्ब विषयी सांगतो, वर्बच्या वेळेविषयी सांगतो, म्हणून ह्या क्लॉजला आपण ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम असं म्हणतो. तर आपल्या ऑप्शनमध्ये ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम दिला होता, म्हणून त्याचं आपण एक्सप्लेनेशन त्या ठिकाणी बघितलं. आता टी ई टी दोन हजार अठरा मध्ये विचारलेला प्रश्न बघा, It looks as if it might rain. आणि तुम्हाला विचारलंय हा जो काही अंडरलाईन केलेला क्लॉज आहे हा कुठला क्लॉज आहे? इझी आहे, सोपा आहे. याचं उत्तर आहे ऍडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर, कारण की याच्यामध्ये मॅनर विषयी बोलण्यात आलेले. बघा, it looks असं दिसतं की it might rain, पाऊस पडू शकतो. मग या ठिकाणी पाऊस पडू शकतो शक्यता वर्तवलेली आहे, मॅनर सांगितलेला आहे, म्हणून हा जो आहे हा आहे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर. आपण डिटेलमध्ये समजून घेऊया की ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर म्हणजे काय. आता बघा, यालाच हे सुद्धा एक नाव आहे adverb clause of comparison of manner. याची व्याख्या अशी आहे, हा जो क्लॉज आहे तो ह्या प्रश्नाचं उत्तर देतो, compare to something else how does something happen, की एखादी गोष्ट कशी घडते, कशी घडू शकते याचं उत्तर देण्याचं काम ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर करत असतो. या क्लॉजमध्ये like, as though, as if, the way हे कंजंक्शन वापरलेले असतात. हे जर तुम्ही एक्झाम्पल बघितलं तर याच्यामध्ये ॲज if हे कंजंक्शन वापरण्यात आलेलं आहे. तर ॲज if हे कंजंक्शन बघून सुद्धा तुम्ही सांगू शकतात की हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर आहे. त्याची काही उदाहरणं आपण बघूया ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनरची. बघा, पहिलं उदाहरण, He laughed like it was a joke. तो हसला, कसा हसला? जोक असल्यासारखं हसला. तर त्याचा हसण्याचा जो काही मॅनर आहे, पद्धत आहे, या क्लॉजवरनं आपल्याला कळते, म्हणून याला आपण ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर असं म्हणतो. पुढचं एक्झाम्पल बघा, She walked past as if she hadn't seen me. बघा, ॲज if conjunction वापरलेलं या एक्झाम्पलमध्ये. ती बघा, शी वॉक पास्ट, ती अशी चालत गेली, कशी चालत गेली? जसं तिने मला बघितलंच नाही. हा लक्षात, या ठिकाणी तिच्या चालण्याच्या मॅनर विषयी सांगितलेलं आहे, ह्या व्यक्तीच्या हसण्याच्या मॅनर विषयी सांगितलेलं आहे, म्हणून हा जो क्लॉज आहे हा आहे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर. त्याच्यानंतर पुढचं आपण एक्सप्लेनेशन बघू आपल्या प्रश्नाचं. It looks as if as if it might rain contains an adverb clause of comparison किंवा मॅनर. एक्सप्लेनेशन दिले बघा, The clause as if it might rain is giving us the manner in which it looks. बघा, it looks असं दिसतं की पाऊस पडू शकतो, it might rain. तर मग मॅनर सांगितलेला आहे, म्हणून हा ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ मॅनर आहे. पुढे बघा, adverb clause of result consequence आपण समजून घेऊ. ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट किंवा consequence show the effect, outcome of the action in the main clause. Main क्लॉजमध्ये जी काय ॲक्शन असते, कृती असते, त्याचा आउटकम दाखवण्याचं काम ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट किंवा कॉन्सिक्वेन्स करत असतो. या क्लॉजमध्ये so that, such that, so that, such that अशा प्रकारचे कंजंक्शन आलेले असतात. उदाहरण बघू, He spoke so loudly that everyone could hear him. या ठिकाणी सो आणि या ठिकाणी दॅट आलाय. बघा, he spoke loudly, तो एवढा मोठ्याने बोलला. या मोठ्याने बोलण्याचा जो काही कॉन्सिक्वेन्स आहे किंवा परिणाम आहे तो असा झाला की प्रत्येक जण त्याला ऐकू शकतो, म्हणून हा जो काही क्लॉज आहे So that so loudly that everyone could hear him हा आपला आहे ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट किंवा कॉन्सिक्वेन्स. अजून एक एक्झाम्पल बघू. बघा, मेन क्लॉज इथे होता, he spoke so loudly, adverb clause of result होता. त्याचा परिणाम काय झाला? That everyone could hear him, की प्रत्येक जण त्याला ऐकू शकत होता. आता अजून एक एक्झाम्पल आपण बघू. It he was so weak that he couldn't walk. तो एवढा वीक झाला होता की तो चालू सुद्धा शकत नव्हता. तो त्याचा जो काही वीक होण्याचा कॉन्सिक्वेन्स आहे, परिणाम आहे, तो असा झाला की तो चालू सुद्धा शकत नव्हता. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, हा he was so weak हा झाला मेन क्लॉज आणि याचा परिणाम झाला तो वीक झाल्यामुळे तो चालू सुद्धा शकत नव्हता, हा त्याचा कॉन्सिक्वेन्स झाला. म्हणून आपण त्याला म्हणतो ॲडवर्ब क्लॉज ऑफ रिझल्ट किंवा कॉन्सिक्वेन्स. पुढचा अजून एक एक्झाम्पल बघा. It was such a rainy afternoon that we stopped playing. बघा, it was such a rainy afternoon, ही खूप रेनी, पाऊस पडणारी अशी दुपार होती, जेणेकरून आम्ही खेळणं थांबवलं. दुपारी पाऊस पडत होता, याचा परिणाम असा झाला की आम्ही आमचं खेळणं थांबवलं. तर अशा प्रकारे बघा, मेन क्लॉजमध्ये जी काही ऍक्शन घडते त्याचा परिणाम म्हणजे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ कॉन्सिक्वेन्स असतो. मी आशा करतो तुम्हाला समजलं असेल. त्याच्यानंतर पुढचं एक्झाम्पल आपल्याला टीईटी दोन हजार सतरामध्ये विचारलेलं होतं. I asked him when he would go to the office. मी त्याला विचारलं की तो ऑफिसला कधी जातो. आता जो काही अंडरलाईन क्लॉज आहे त्याचं उत्तर आहे नाऊन क्लॉज, कारण की या ठिकाणी बघा I subject आहे, we ask आहे आणि हा जो काही क्लॉज आहे हा अंडरलाईन केलेला हा या ठिकाणी ऑब्जेक्टचं काम करत आहे. तर नाऊन क्लॉजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नाऊन क्लॉज हा सेंटेन्समध्ये सब्जेक्ट किंवा ऑब्जेक्ट किंवा कॉम्प्लिमेंटचं काम करतो. मग पुढे आपण बघूया ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ टाइम आपण बघितला. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला टीईटी दोन हजार पंधरामध्ये विचारलेला प्रश्न होता, we realize the condition in which we were living in all these days. आता तुम्हाला विचारलंय अंडरलाईन क्लॉज हा कुठला क्लॉज आहे. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऍडजेक्टिव्ह क्लॉज. का बरं, याचं एक्सप्लेनेशन बघा. तुम्हाला बघा, we realise the condition, आम्हाला कंडिशनची जाणीव झाली. मग कुठली कंडिशन, कुठल्या परिस्थितीची जाणीव झाली? अशी परिस्थिती जिच्यामध्ये आम्ही त्या दिवसांमध्ये राहायचो. हा जो काही अंडरलाईन क्लॉज आहे तो कंडिशन विषयी बोलतोय आणि बघा कंडिशन या ठिकाणी नाऊन म्हणून आलेलं आहे. पुढचा जो क्लॉज आहे तो नाऊन विषयी माहिती देतोय, म्हणून याचं उत्तर असेल ऍडजेक्टिव्ह क्लॉज. आशा करतो मित्रांनो तुम्हाला समजलं असेल. बघा या ठिकाणी त्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे.
तुम्ही रीड करून घेऊ शकतात, याचा स्क्रीनशॉट काढू शकतात. एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, अजून एक एक्झाम्पल तुम्हाला टी ई टी दोन हजार तेरामध्ये विचारलं होतं. Note it properly lest you may forget all about it. तू हे व्यवस्थित नोट डाऊन कर, नाहीतर तू ते विसरू शकतो. मग या ठिकाणी याचं उत्तर आहे ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज, की तू व्यवस्थित हे नोट डाऊन कर. ते नोट डाऊन करण्यामागचा उद्देश असा आहे की तू ते विसरू नये किंवा तू ते विसरू शकतो, म्हणून तू ते व्यवस्थित नोट डाऊन केलं पाहिजे. मग आपण मागच्या व्हिडिओमध्ये ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पज सुद्धा शिकलेलो होतो. He ran fast, बघा तो जोरात पळाला. का बरं पळाला? जेणेकरून त्याला त्याची बस पकडता यावी. त्याचप्रमाणे तू हे काळजीपूर्वक नोट डाऊन कर, जेणेकरून तू ते विसरणार नाही. या ठिकाणी बघा, लेस्ट हे जे काही कंजंक्शन आहे ते आपण ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पजमध्ये वापरत असतो. In order to, order that, so that हे कंजंक्शन आपले ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पजमध्ये येत असतात. मग तुम्ही एवढं कंजंक्शन जरी बघितलं असतं लेस्ट, आणि तुम्हाला जर माहिती असतं की लेस्ट कंजंक्शन आपण ॲडव्हर्ब क्लॉज ऑफ पर्पजमध्ये वापरतो, तरी तुम्हाला काही सेकंदांमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला काढता आलं असतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण टी ई टीची मागच्या एक्झाममध्ये क्लॉजेसवरती विचारलेले प्रश्न बघितले. या व्हिडिओचे आपण दोन पार्ट बनवलेले आहेत. पहिला पार्ट जर तुम्ही बघितलेला नसेल तर तो बघा, जेणेकरून तुमचा एक मार्क फिक्स होईल, तुम्हाला एक्झाममध्ये काही अडचण येणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.